नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे, सरसंद्राई सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पाच हजार चारशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्राई सात हजार एकशे पासष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक नऊ क्विंटल जाते सफेद, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठराशे पन्नास, सरसंद्राई दोन हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्र चार हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक बारा क्विंटल क तर मित्रांनो शेतमाल गहू आवक बारा क्विंटल जाते लोकल, कमीत कमी अठ्ठावीसशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार चारशे सोळा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे छप्पन्न, सरसंद्राई तीन हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.